नमस्कार, सुप्रभात. NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी प्रज्ञा. मात्र आज बुलेटिनची सुरुवात करत असताना काल घडलेल्या अनेक अपघाताच्या बातम्या आहेत, त्याबरोबरीनं काही दुर्घटना घडलेल्या आहेत, याबरोबरीनं इतरही महत्त्वाच्या घडामोडी ज्या ज्या घडलेल्या आहेत, आतापर्यंतची आलेली मतदानाची आकडेवारी आहे, या सगळ्यावरती एक नजर टाकणार आहोत. त्याआधी पाहूयात टॉप 20 हेडलाईन्स. मुंबईमध्ये ghatkopar hoarding दुर्घटनेमध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळून त्याखाली दबलेल्या 14 जणांचा मृत्यू झालाय. काल दुपारी झालेल्या जोरदार वादळामध्ये घाटकोपरच्या छेडानगर परिसरातल्या समतानगरमधलं होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळलं. त्यानंतर 100पेक्षा अधिक लोक होर्डिंग खाली अडकले होते. यापैकी बहुतांश जणांना बाहेर काढण्यात आलं, तर 31 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. जखमींच्या उपचारांचा सगळा खर्च सरकारतर्फे करण्यात येणार आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान आता होर्डिंग मालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईमध्ये 4 होर्डिंग्ज उभारण्यात आले, त्यापैकी एक काल कोसळलं होतं. आता पुढील 3 होर्डिंग्ज तात्काळ काढण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेले आहेत. तर एका वादळानं मुंबईत ठाणेकरांची दैना झाली आहे. तीनही रेल्वे मार्ग प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. ठाण्यात महिलांमध्ये चेंगराचेंगरी, लोकलच्या कारभारावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित. बिहारचे माजी उपमुख्यमंत्री सुशीलकुमार मोदी यांचा कॅन्सर विरोधातला लढा थांबला. 72व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. दिल्लीमध्ये झालं निधन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसीमधनं उमेदवारी अर्ज भरणार. रोड शोचंही आयोजन. मोदी तिसऱ्यांदा लोकांचं मत आजमावणार. मुख्यमंत्री शिंदेंची घाटकोपर घटनास्थळी तात्काळ धाव. जबाबदारांवरती कायदेशीर कठोर कारवाई केली जाणार. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत जाहीर. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये झालेल्या होर्डिंग दुर्घटनेमध्ये 14 जणांचा मृत्यू. या दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश. घाटकोपरमध्ये झालेल्या होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी उच्चस्तरीय चौकशी सुरू. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांची माहिती. नाशिकच्या गोवर्धन गावच्या मतदारांचा निवडणुकीवर बहिष्कार. ग्रामसेवकांना भ्रष्टाचार केल्याचा आरोप. गावकऱ्यांनी मोठं होर्डिंगच लावलं. मेलिंडा गेट्स यांचा गेट्स फाउंडेशनचा राजीनामा. बिल गेट्स यांच्याकडनं चॅरिटेबल कामासाठी मेलिंडांना आणखी $12.5 मिलियन मिळणार.
अवकाळी पावसानं बंगळुरूलाही झोडपलं. अनेक ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचलं, ट्रॅफिकवरही झाला मोठा परिणाम. महाराष्ट्रामध्ये मतदानाचा टक्का कमीच, 59% मतदानाची नोंद. सर्वात कमी मतदान पुण्यामध्ये, तर बीड टॉपला. पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तान विरोधात आझादीच्या घोषणा. महागाईनं जनता त्रस्त, सरकार विरोधात लोक रस्त्यावर. आता वळणार आहोत आजच्या घडीच्या महत्त्वाच्या दुर्घटनेकडे. मुंबईमध्ये काल ghatkopar hoarding दुर्घटनेमधली मोठी अपडेट समोर येते. वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळले आणि त्याखाली दबलेल्या 14 जणांचा मृत्यू झालाय. काल दुपारी झालेल्या जोरदार वादळामध्ये घाटकोपरच्या छेडानगर परिसरातल्या समतानगर इथलं होर्डिंग शेजारील पेट्रोल पंपावरती होर्डिंग जोरदार कोसळले. 100 पेक्षा अधिक लोक या होर्डिंग खाली अडकले होते. यापैकी बहुतांश जणांना बाहेर काढलं तर 31 जणांना आता डिस्चार्ज देण्यात आलाय. जखमींच्या उपचाराचा सगळा खर्च सरकारतर्फे करण्यात येणार आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान आता होर्डिंग मालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईमध्ये 4 होर्डिंग उभारण्यात आले होते, त्यापैकी एक काल कोसळलं. कोसळतानाची कालची आपण दृश्य बघतोय. त्यापैकी आता पुढील 3 होर्डिंग्स तात्काळ काढण्याचे आदेश हे आयुक्तांनी दिलेले आहेत. ही दोन दृश्य बघतोय. काल घडलेली ही दुर्घटना घाटकोपरमध्ये कशा पद्धतीनं ते कोसळत होतं तेव्हाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे आता आजची सकाळची दृश्य आपण बघतोय. होर्डिंग कोसळल्यानंतर या ठिकाणी दबलेल्या लोकांना तात्काळ बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र त्याला फार यश आलं नाही, कारण इतकं मोठं होर्डिंग्स हटवणं हे अशक्य होतं. ज्या ज्या लोकांना बाहेर काढणं शक्य होतं अशांना बाहेर काढण्यात आलं. मात्र आता या होर्डिंग मालकावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. तब्बल 14 जणांनी यामध्ये आपले प्राण गमावलेले आहेत. हे होर्डिंग कोसळलं त्यानंतर आपण बघतोय तब्बल 14 जणांचे बळी गेलेले आहेत. कालपर्यंत 8 जणांचा बळी गेला अशी ही आकडेवारी समोर येत होती, मात्र आता 14 जणांचा बळी गेलेला आहे. ही दोन दृश्य आपण बघतोय घाटकोपरमधल्या होर्डिंग दुर्घटनेमध्ये. काल जेव्हा होर्डिंग कोसळलं तेव्हाची ही दृश्य आहेत. प्रचंड जोरदार असा पाऊस झाला. अवकाळीचा फटका हा आपल्याला आपण पाहिलेला आहे. मुंबईला सुद्धा जोरदार बसला. प्रचंड वादळ स्वरूपात दृश्य हे संपूर्ण मुंबईमध्ये ठिकठिकाणी पाहायला मिळालं होतं. अक्षरशः धुळीचे लोटच्या लोट हे समोरून जाताना लोक पाहत होते. त्यातच काही ठिकाणी जोरदार पावसालाही सुरुवात झाली आणि या प्रचंड वादळाचा परिणाम आपण बघतोय हे होर्डिंग कोसळलं. त्यानंतर आज सकाळची ही दृश्य बघतोय. होर्डिंग जे आहे ते कोसळलेलं आहे, त्याच्याखाली जे दबले गेले अशा 14 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे.
तर शहरामध्ये अजूनही 3 ठिकाणी इतकेच भले मोठे आणि असे भव्य दिव्य होर्डिंग्ज लावण्यात आलेले आहेत, ते सुद्धा तातडीनं हटवावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि तसे आदेशही दिलेत. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी या घटनास्थळावरनं आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी सोबत आहेत. जुई, आत्ताचे काय सध्याचे अपडेट्स पाहायला मिळतात? कारण आपण बघतोय इतकी मोठी दुर्घटना झाली आहे, 14 जणांचा बळी आतापर्यंत गेल्याची आकडेवारी समोर येते.
प्रज्ञा, काल मुंबईमध्ये अवघ्या 2 तासांचा पाऊस पडला. मात्र ह्या 2 तासाच्या पावसामुळे अख्खी मुंबई हादरून गेली आहे. सर्वात मोठी दुर्घटना जी घडलेली आहे ती या घाटकोपर परिसरामध्ये आहे, कारण का हे मोठं होर्डिंग काल अचानक कोसळलेलं आहे आणि तू ही थेट दृश्य पाहू शकतेस की माझ्या मागे हे होर्डिंग जे अजूनही तसंच आहे ते पडलेलं आहे. याच्या खाली अद्यापही काही गाड्या चिरडल्या गेलेल्या आहेत, दबल्या गेलेल्या आहेत. जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार तब्बल 14 जणांनी आपला जीव यामध्ये गमावलेला आहे. काहींना बाहेर काढण्याचे अद्यापही प्रयत्न सुरू आहेत. हा होर्डिंग ज्याचा आहे त्या मालकावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र एक गोष्ट महत्त्वाची आहे की हे सगळ्यात मोठं होर्डिंग आहे, म्हणजे जवळपास 100 ते 120 फुटाचा इतका हा होर्डिंग आहे. त्यामुळे याच्या आडोशाला लोकं खरं तर उभे होते पावसापासून वाचण्यासाठी, मात्र त्याच आडोशाने त्यांचा जीव घेतलेला आहे. काल स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे येऊन गेले, त्यांनी मृतांच्या नातेवाईकांना मदत देखील केली. तू इथे पाहू शकतेस की हे जे होर्डिंग आहे ते अगदी त्याचा खालचा जो बेस आहे त्या खालच्या बेसपासूनच तो अगदी उकटलेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी ही घटना जी आहे ती घडलेली आहे आणि गाड्या अद्यापही दाबल्या गेल्या आहेत. रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. तू माझ्या मागे पाहू शकतेस की पोलिसांची टीम तैनात करण्यात आली आहे, त्यासोबतच रेस्क्यू ऑपरेशनवाले देखील इथे आहेत. त्यामुळे ही दुर्घटना खरंच मोठी आहे. 2 तासांच्या पावसामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. अजून किती काळ ह्या सगळ्या गाड्या काढण्यामध्ये लागणार आहेत हे अजूनही निश्चित झालेलं नाही आहे. अजून देखील आपण इथली काही दृश्य पाहणार आहोत आणि आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. हा जो इथे ट्रक आहे तो ट्रक देखील तू पाहू शकतेस की ह्या ट्रकचं पूर्णपणे ट्रक दाबला गेलेला आहे. इतरही गाड्या दाबल्या गेलेल्या आहेत. म्हणजे आपण याचा विचार करू शकतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे याची भरपाई देखील कशी केली जाईल ह्या सगळ्याचा विचार केला जाणार आहे. अद्यापही शोध कार्य सुरू आहे. हे खूप मोठं होर्डिंग आहे, त्यामुळे याला अजून किती काळ लागतोय हे होर्डिंग बाहेर काढण्यासाठी, हे होर्डिंग संपूर्णपणे उचलण्यासाठी हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. सकाळपासूनच, काल रात्रीपासूनच खरं तर जेव्हापासून ही घटना घडली आहे तेव्हापासूनच इथे पोलीस आहेत, तैनात आहेत, NDRFची टीम आहे.
नेते इथे येत आहेत. स्वतः आदित्य ठाकरे देखील इथे आले होते आणि इथे गाड्या काढण्याचं जे काम आहे ते देखील जोरदार सुरू आहे, कारण का प्रचंड मोठ्या संख्येने गाड्या देखील ह्यामध्ये अडकल्या गेल्या आहेत. हे पेट्रोल पंप होतं आणि अनेक जण इथे आले होते. टॅक्सीज आहेत अनेक, ज्या ओला उबरच्या कॅब्स असतात त्या आहेत, त्या इथे उभ्या होत्या. या सगळ्यांना बाहेर काढण्याचं काम आता सुरू आहे. अगदी शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. 14 जणांचा जिथे जीव गेला आहे तिथेच काही ज्यांच्यावरती उपचार सुरू होते, जे किरकोळ जखमी होते त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात आला आहे. मात्र मृत्यूंचा आकडा वाढतोय का हे देखील पाहणं दिवसभरात तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
मात्र आपण बघतोय जुई की इतक्या मोठ्या प्रमाणातलं हे होर्डिंग आणि अशीच 3 होर्डिंग्स ही मुंबईमध्ये आहेत. नेमकी ती 3 होर्डिंग्स कुठे कुठे आहेत आणि ती तात्काळ हटवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, ती कधी हटवली जाणार आहेत आणि हे होर्डिंग जे आहे इतकं भलं मोठं ते कधी हटवलं जाणार आहे?
प्रज्ञा, जी माहिती मिळते की मुंबईमध्ये असे तब्बल केवळ 4 मोठे होर्डिंग होते, त्यातलं हे एक मोठं होर्डिंग होतं जे पडलेलं आहे पावसामुळे. इतर जे 3 आहेत त्यातलं एक होर्डिंग बँड्राला जे आहे, बँड्राला हायवे आहे, त्या BKCला लागताना तिथे एक आहे आणि अन्य 2 ठिकाणी देखील होर्डिंग आहे, ते कुठे याची माहिती अद्याप मिळाली नाही आहे. मात्र असे 4 होर्डिंग आहेत, या एकावरती तर कारवाई झालेली आहे. आता अन्य 3 होर्डिंग्जवर कारवाई होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं, कारण का ते देखील भले मोठे होर्डिंग आहेत. या जो होर्डिंगचा मालक आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. त्यामुळे आता जे इतर 3 आहेत त्यांची परवानगी आहे का, आणि जर असेल तर त्यांचं देखील ज्या वेळेला बांधकाम झालेलं आहे त्यावेळेचं ऑडिट देखील केलं जाऊ शकतं की ते बांधकाम आता किती मजबूत आहे, ते पडण्याची शक्यता आहे का, याचा देखील तपास केला जाऊ शकतो. कारण का केवळ 2 तासांच्या पावसाने जर या भल्या मोठ्या होर्डिंगची ही अवस्था होत असेल तर मग इतर जे 3 होर्डिंग आहेत त्यांची देखील तपासणी केली जाऊ शकते जून जुलैचा पावसाळा सुरू होण्याच्या आधी, जेणेकरून अशी पुन्हा दुर्घटना होऊ नये आणि लोकांचे जीव जाऊ नयेत. त्यामुळे निश्चितच ह्या सगळ्याचा विचार जो आहे तो आता शासनाकडून केला जाईल. प्रज्ञा.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं जुई, आपण बघतोय की स्ट्रक्चर ऑडिट करत असताना सुद्धा या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की जर मोठं वादळ आलं, मोठा पाऊस झाला, सोसाट्याचा जरी वारा आला तरी सुद्धा अशी होर्डिंग्स कोसळू नयेत. तर या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे त्या संदर्भात काही माहिती मिळू शकलेली आहे का? कोणी नेमकं ह्या स्ट्रक्चर जे आहे ते उभं केलं होतं?
प्रज्ञा, जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार खरं तर हे जे होर्डिंग होतं त्या होर्डिंगच्या मालकावर खरं तर गुन्हा एकीकडे दाखल झालेलाच आहे. IPC 304, 337, 34 याच्या अंतर्गत मालक भावेश भिडे याच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्ट्रक्चरल ऑडिट जर तू म्हणशील तर जी माहिती आपल्याला महापालिकेने दिली त्या माहितीनुसार त्यांनी हे होर्डिंग काढण्याचे आदेश दिले होते मालकाला, मात्र त्याने हे होर्डिंग काढलं नव्हतं, त्यामुळे अनधिकृत होर्डिंग होतं.
हे कोणाच्याही नजरेस का आलं नाही हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो, कारण का हायवेवरती हे एवढं भलं मोठं होर्डिंग, तेही अनधिकृत, त्यामुळे प्रशासनाच्या कारभारावरती ते प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. स्ट्रक्चरल ऑडिटचा जो मुद्दा आहे, जर परवानगीच नसेल, जर पालिकेने स्पष्टपणे सांगितलं होतं हे होर्डिंग काढण्यासाठी, तर हे होर्डिंग इथे का उभं होतं, हे काढण्यात का आलं नाही? हे जर होर्डिंग आज इथे नसतं तर 14 लोकांचे जे आज जीव गेलेले आहेत त्यांचे जीव गमवावे त्यांना लागले नसते. त्यामुळे असे एक ना एक अनेक प्रश्न ते उपस्थित होत आहेत आणि ह्या एका होर्डिंग दुर्घटनेमुळे अन्य जे 3 मोठे होर्डिंग आहेत त्यांचा स्ट्रक्चरल ऑडिटला आता निश्चितच वेग येईल आणि जून जुलै ज्या वेळेला मुसळधार पाऊस असतो त्याच्या आधीच आता शासनाकडून याची दखल घेतली जाऊ शकते आणि जे बाकीचे अन्य 3 होर्डिंग आहेत त्यांची स्थिती काय आहे याचा देखील पूर्णपणे अंदाज घेतला जाऊ शकतो. प्रज्ञा,
अगदी. मात्र आत्ता जो पडलेला हा एवढा मोठा होर्डिंग आहे, हा हटवणं हेच इतकं मोठं प्रशासनासमोरचं आव्हान आहे. त्यातच 14 जणांचा मृत्यू सुद्धा या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. या सगळ्या 14 जणांना जरी सरकारी मदत मिळाली तरी सुद्धा अर्थातच त्यांनी एक जिवंत माणूस गमावलेला आहे आपला, हे दुःख खूप मोठं आहे. सरकार खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये मदत देईल असं म्हणतंयही, मात्र सध्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणंही तितकंच गरजेचं होतं, तोही झालेला आहे असं कळतंय. येत्या काळामध्ये अशा दुर्घटना घडू नयेत यासाठी पालिका काही तातडीची बैठक घेते का, या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी तातडीने फोनवरून संवाद साधला आणि जी काही मदत लागेल ती मदत तातडीची तिथे पोहोचवा असे आदेश त्यांनी देण्यात आले. मात्र ज्या वेळेला ही घटना घडली आहे काल संध्याकाळी, त्यानंतर आज निश्चितच पालिकेकडून एक बैठक घेतली जाऊ शकते की याच्या पुढे पावसाळ्यात म्हणजे जितके होर्डिंग्ज आहेत, नालेसफाई असतील, जी झाडं कापली जातात पावसाच्या आधी जेणेकरून झाड पडून देखील जीव जाऊ नये, या सगळ्याचा एक आढावा घेण्यासाठी आज एक बैठक पालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली घेतली जाऊ शकते आणि यामध्ये स्वतः पालकमंत्री देखील उपस्थित राहू शकतात. त्यामुळे ही बैठक नेमकी आज किती वाजता होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. विशेष म्हणजे असे होर्डिंग्स ज्यांना पालिकेनेच परवानगी दिली नव्हती आणि ते अजूनही आहेत अनधिकृतपणे, याची देखील एक यादी काढली जाऊ शकते आणि कदाचित ते देखील होर्डिंग्स तातडीने हटवण्याचे आदेश दिले जाऊ शकतात. त्यामुळे आजच्या या दिवसभरामध्ये खरं तर एकीकडे लोकसभा निवडणुकीची घाई गडबड सुरू असताना दुसरीकडे ही घटना घडलेली आहे. त्यामुळे या सगळ्याचा अंदाज घेऊन, सगळ्याचा एक खरं तर वेळ घेऊन नेमके कोणते निर्देश, कोणते निर्णय पालिका घेते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा,
अगदी जुई, सगळ्यात महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर आहे मुंबई. मुंबईची ओळख ही काही सर्वसामान्य नाहीये आणि अशा मुंबईमध्ये जिथे सगळ्यात सर्वात उच्च स्वरूपाच्या अशा सोयीसुविधा दिल्या जातात अशा ठिकाणी जर होर्डिंग लावताना इतकी मोठी गल्लत होत असेल तर अर्थातच प्रशासनावरती आणि सरकारवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. या संदर्भात विरोधकांनी सुद्धा टीकेची झोड उठवलेली आहे. काही माहिती या संदर्भातली?
काल ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला स्वतः इकडे युवासेना नेते आदित्य ठाकरे हे आले होते इथे पाहणी करण्यासाठी आणि अनेक नेते मंडळी इथे आले होते. मात्र जरी आपण दुर्घटना पाहिली तर मग ही खरं तर एक गंभीर दुर्घटना आहे, दुःखद दुर्घटना आहे. त्यामुळे अशा वेळेला टीका टिप्पणी करणं, राजकारण करणं हे योग्य नाही. हे मत जे आहे, मत खरं तर विरोधकांनी दर्शवलेलं आहे, कारण का ही एक खूप गंभीर बाब आहे. 14 जणांनी आपला जीव गमावलेला आहे. अशा वेळेला राजकारण करणं, टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही या मताचे विरोधक आहेत. त्यामुळे यावरती खरं तर कोणीही अद्यापही टीका टिप्पणी केलेली नाहीये. मात्र पालिकेच्या कारभारावर हे सगळं ज्या वेळेला शांत होईल त्यावेळेला शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो. कारण का आपण पाहिलं वारंवार आदित्य ठाकरे हे देखील प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. आदित्य ठाकरे यांनी ट्विट देखील केलं होतं की ह्याच दुर्घटनेवरून की अनेक प्रश्नचिन्ह खरं तर उपस्थित होत आहेत की अशी दुर्घटना घडलेली आहे, त्यामागचं नेमकं कारण काय आहे आणि या संदर्भातले ते प्रश्न उपस्थित करतील असं देखील ट्विट त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ज्या वेळेला हे सगळं शांत होईल, खरा आकडा किती जणांचा मृत्यू झाला आहे हा ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला निश्चितच विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात. मात्र काल ही दुर्घटना घडलेली आहे आणि कालच्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली आहे त्याच दिवशी असे प्रश्न उपस्थित करणं योग्य नाही.
नक्कीच
त्यामुळे नंतर याचा आम्ही प्रश्न विचारू, याच्यावरती आम्ही सत्ताधाऱ्यांना घेरू असं म्हणणं विरोधकांचं आहे.
नक्कीच. जुई.
प्रज्ञा.